ए पोरा, इकडे इकडे. अरे, CET ला किती टक्के पडली?
अहो दादा, मनावाशी नाही पडले हो टक्के.
काय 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 म्हणला?
अहो, मनावाशी मार्क नाही पडले अहो काय खास.
अरे, चांगलीच पडली असणार आहे तुला. सांग तू किती पडली मला.
अहो दादा, 40%च पडलेत अहो.
अरे, चांगली पडलेत की टक्के, आणि काय म्हणतोय मला चांगली टक्के पडली नाही?
अहो पण दादा, एवढ्या टक्क्यावर पुढे कॉलेजला ॲडमिशन नाही भेटत अहो.
काय बोलतोय, ऍडमिशन भेटत नाही काय? चल, आत्ताच्या आत्ता तुझं ऍडमिशन करतो. हे दादा आहे ना, चल तू. कमिंग कमिंग, चल तुझं ऍडमिशनच करतो डायरेक्ट. अरे, कागदपत्र आणलेत कधी?
अहो नाही हो, नाही आणली.
ऍडमिशन घ्यायला लागतात कागदपत्र, नाही वे आणली?
नाही आणली अहो.
बरं थांब, मी आलो घेऊन. तुझं ऍडमिशन करणार.
बर बर.
तू आपलं सावलीत थांब, इथं थांब, सावलीत हा थांब इथं.
बर.
मी आलो, हाल नको.
बर बर.
हा. ए पोरा, कस काय आणले तुझे कागदपत्र? आता मी घेणार आजादी, पण तुझी करणार चांगली बरबादी. चल, हे धर आता हातात. एले जिले आपली जिंदगी. ए, काय बघतोय तोंडाकडे? आता ऍडमिशन केलंय ना, पटदिसनी खान लवकर.
आधार कुणाचा?